नमस्कार. गोपाळने खूप चांगलं काम केलेलं असतं, त्यामुळे दिग्रजकरांच्या घरात खूपच आनंदी आनंद असतो. शकुंतलाबाई गोपाळची दृष्ट काढत असतात, पण अचानक गोपाळला चक्कर येते आणि गोपाळ बेशुद्ध होतो. हे पाहता शकुंतलाबाई चकित होतात आणि त्या मोठ्याने ओरडायला लागतात, गोपाळ, गोपाळ. तेवढ्यात मात्र नारायणीताई बाहेर येते आणि व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू काका रे लवकर आत चल, बघ ना रे गोपाळ कसा करतोय, अरे त्याला चक्कर आले, त्याची तब्येत नाही बरी. हे ऐकल्यानंतर इंदू मात्र खूपच घाबरलेली असते. तर इकडे सगळेजण घरात आलेले असतात. तेव्हा व्यंकू महाराज गोपाळच्या चेहऱ्यावर पाणी मारत असतात, पण काही केल्या गोपाळला शुद्ध येत नसते. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. तेव्हा मात्र इंदू सरळ श्रीकलाला जाब विचारते, श्रीकला हे सर्व तूच केलंयस, मला माहिती आहे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणीताई तुम्ही काय बोलताय, इथे माझा नवरा बेशुद्ध पडलाय आणि तुम्ही माझ्यावरतीच आरोप करताय. कोणती बायको आपल्या नवऱ्याच्या बाबतीत असं करेल? बघा ना आई, माझं काही चुकलंय का? हे असं कसं काय बोलू शकतात? प्रत्येक वेळेला माझ्यावरती आरोपच करत असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंद्रायणी काय चाललंय तुझं, असं नको वागूस प्लीज, अगं जरा शांत बस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू जरा गप्प बसा, उगाच आता नको तिथे तांडव करू नकोस, मेहरबानी कर, पाया पडतो हवं तर मी तुझ्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला आता माझं म्हणणं पटणार नाही, पण जेव्हा जेव्हा गोपाळला शुद्धच येणार नाही आणि ज्या वेळेला हिच्याच मदतीची आपल्याला गरज लागेल ना तेव्हाच तुम्हाला कळेल, कारण मला पूर्णपणे खाई खात्री आहे हे सर्व या श्रीकलेनेच केलंय आणि हिलाच माहिती आहे की गोपाळला कसं शुद्धीवर आणायचं ते. जरा तुम्हीच विचार करा, मी जे बोलते ना त्या गोष्टीचा जर का विचार केलात ना तर ही अशी वेळ येणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं बस कर, खरंच मला कंटाळा आला तुझ्या या वागण्याचा. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज माझं काही चुकतच नाहीये, आता सुद्धा ही गोपाळच्या आयुष्याशी खेळते आणि तरीसुद्धा तुम्हाला असंच वागायचं आहे का? प्लीज प्लीज तुम्हीच जरा विचार करा. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. शेवटी अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि इंदूला फरफटत बाहेर घेऊन जातो आणि तो तिला म्हणतो, काय चाललंय तुझं? अगं का त्या बिचाऱ्या श्रीकलावरती आरोप करतेस? अगं तिच्यावरती आरोप करून तिला अजून त्रास का देतेस? आधीच तिला गोपाळदादा बेशुद्ध पडलाय याचा त्रास आहे आणि आता परत असं वागतेस तू.
अगं जरा तरी विचार कर तुझ्या या वागण्याचा. खरंच तुझ्या या वागण्याचा ना कंटाळा आला इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला एक समजत नाही, काल परवा आलेल्या त्या मुलीवरती तू विश्वास ठेवतोस पण तुझ्या या बायकोवरती तू विश्वास ठेवत नाहीयेस. अरे एवढं काय तिने तुझ्यावरती जादू केले की तू तुझ्या बायकोचंच ऐकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, बस झाला इंदू, अति होतंय आता हे. खरं तर मला तुझं वागणंच समजत नाहीये, का असं वागतेस आणि का का सगळ्यांच्या मनात स्वतः उतरतेस. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, अधोक्षज तुला जर का असं वाटत असेल की मीच चुकीचं वागतेय तर आपण बोलण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, हे सर्व त्या श्रीकलानेच केलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज थांब, मला बोलू दे तिच्याशी. आणि तेवढ्यात व्यंकू महाराज बाहेर आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय तुझं, का अशी वागतेस तू, असं वागून तुला काय मिळतंय, बोल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज माझं काहीही चुकत नाही आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खोटं नाही बोलत. व्यंकू महाराज तुम्हाला असं का वाटतंय की मी खोटं बोलतेय म्हणून? व्यंकू महाराज प्लीज प्लीज माझ्या बोलण्याचा विचार तरी करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ठीक आहे, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तुम्हाला सांगते ना, ह्या श्रीकलाची सर्व नाटकं. आणि इंदू स्वतःच्या मोबाईलमधील एक व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघितल्यानंतर व्यंकू महाराजांचे धाबेच दणाणतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. ते स्वतःच्या डोक्याला हात मारायला लागतात आणि स्वतः रडकुंडीला येतात आणि स्वतःच्या डोक्याला मारत म्हणतात, चुकलं माझं, चुकलं, मी माझ्या मुलाच्या आयुष्याशी या बाईला खेळू दिलं. खरं सांगायचं तर मी या बाईवरती विश्वासच कसा ठेवला. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही त्या बाईवरती विश्वास नाही ठेवला व्यंकू महाराज, तर त्या बाईने तुम्हाला विश्वास ठेवण्यासाठी भाग पाडलं. अहो ती अशी काहीतरी जादू करते की माणसं तिच्याच बाजूने होतात, ती सांगेल तसंच बोलतात. हे ऐकल्यानंतर अधोक्षज बोलतो, म्हणजे माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तर तुला समजवण्याचा प्रयत्न करतच होते, पण तुला मात्र माझं ऐकायचंच नव्हतं ना. तू जे काही वागतोस ना ते योग्यच आहे. एक गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, अरे ती अधोक्षज दादा अधोक्षज दादा करून तुला ती स्वतःच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या विरोधात सगळी माणसं उभी करतेय. पण मी कसं सांगू तुला, अरे ती बाई जशी दिसते ना तशी नाही आहे. मला या विषयावरती उगाच आणखीन काही लेक्चर द्यायचं नाही, पण लवकरात लवकर तिचा पर्दाफाश करा आणि तिला या घरातून बाहेर काढा, कारण तेच आपल्या घरासाठी योग्य असणार आहे.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला माफ कर, माझं चुकलं. तेवढ्यात इंदू आतमध्ये गेलेली असते आणि इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला बस कर, गोपाळच्या कडेला उभं राहून रडण्याची नाटकं. अगं किती दिवस रडणार आहेस तू? बस कर आता, बस कर. खरंच श्रीकला, तुझ्या या नाटकांना सगळेजण भुलत असतील पण मी नाही भुलत. तेव्हा मात्र श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात इंदू श्रीकलेचं थोबाडच फोडते. श्रीकला खाली पडलेली असते. त्यावेळेला लगेच नारायणीताई बोलते, इंदू काय चाललंय? रोजच्या रोज तुझी ही दादागिरी वाढत चालली आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई उगाच मध्ये पडू नकोस. जर का काही गोष्टी माहिती नसतील तर तू मध्ये न पडलेलीच बरी. कारण नारायणीताई, ही मुलगी म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. आणि या मुलीला मला या घरातून बाहेर काढायचंच आहे आणि तेही कायमचं. प्लीज नारायणीताई, मी सांगते म्हणून कळकळीची विनंती करते मी तुला. तेव्हा मात्र नारायणीताई इंदूकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणते, काय चाललंय तुझं इंदू? काय तू अशी हे करतेस? अगं एखाद्यावरती हात उचलायची हिंमत झाली तुझी? इंदू तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग मी काय करायचं? घरात ज्या गोष्टी घडतायत त्या घडताना बघायचं का? नाही, तुम्हीच सांगा. जर का तसंच बघायचं असेल तर मी तसंच बघते, माझी काहीच हरकत नाही. मग हे घर उद्ध्वस्त झालं तरीसुद्धा मला चालेल, बरोबर ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणते, काय करायचं काय या मुलीचं? अहो तुम्ही सुद्धा काय बघत बसलात? एवढं सगळं ही मुलगी इथे बोलते तरीसुद्धा तुम्ही गप्प आहात. मला खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. काय करू काय मी, मलाच सांगा तुम्ही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच कळत नाहीयेत आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस पुरे, आता हा विषयच समाप्त. मला या विषयावरती आणखीन काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, इंदू जे करते ते योग्य करते, तू त्याच्यामध्ये पडू नकोस. तेव्हा श्रीकलाला धक्का बसतो. श्रीकला स्वतःशीच बोलते, बाप रे, म्हणजे हा म्हातारा सुद्धा फिरला. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, काय झालं? व्यंकू महाराज तुझ्या बाजूने बोलले नाहीत म्हणून धक्का बसला का श्रीकला? नाही, धक्का तर बसलाच पाहिजे आणि असा तसा नाही, चांगलाच. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. कारण ही इंदू सगळ्या गोष्टी सहन करेल पण एक गोष्ट मात्र अजिबात सहन करणार नाही, ती म्हणजे तिच्या घरातल्या लोकांच्या आयुष्याशी खेळण्याची. तुझी हिंमतच कशी झाली श्रीकला माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायची?
तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई झालं समाधान तुमचं? तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना, आता तरी राहू देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय. इंद्रायणी ताई बाबांना सुद्धा माझ्या विरोधात भडकवलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदूने सांगावं आणि मी तुझ्या विरोधात कोणतं पाऊल उचलावं एवढा सुद्धा मूर्ख नाहीये मी श्रीकला, मला सुद्धा गोष्टी समजतात. आणि खरं सांगायचं तर श्रीकला सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता अजिबात माफ करणार नाही आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला माझ्या मुलाला बरं कर, काय केलंयस तू त्याच्यावरती? तेव्हा श्रीकला म्हणते, मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र इंदू पुन्हा एकदा श्रीकलावरती हात उचलते आणि श्रीकलाला म्हणते, तुझी ही नाटकं बंद करा, हे सर्व तूच घडवून आणलंयस मला माहिती आहे, तरीसुद्धा तू ही नाटकं करतेस, अगं काय मिळतंय का तुला असं वागून? तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई शेवटी तुम्ही घरच्यांना माझ्या विरोधात उभं केलंतच, जिंकलात तुम्ही, पण हे घर उद्ध्वस्त केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे दिग्रसकर कुटुंब मी रस्त्यावर आणणार, या दिग्रसकरांना मी अगदी भीक मागायला लावणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना धक्काच बसतो. शकुंतलाबाई पूर्णपणे हादरतात. त्या म्हणतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू बाळा, असं नाही बोलायचं. तेव्हा श्रीकला शकुंतलाबाईंना जोरात ढकलतात. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, अगं ये जरा तरी लाज बाळग, अगं ज्या बाईने तुला मुलगी म्हणून जवळ घेतलं तिला आई म्हटलंस तू, तरी सुद्धा तुला लाज कशी वाटत नाही तिच्याशी असं वागताना? मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, असं कसं काय वागू शकतेस तू श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झाला, तुमची ही नाटकं बंद करा, कारण तुमच्या या नाटकांना मी बळी पडणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले अगं घाबरू नकोस, अगं हीच त्या बाईची लायकी आहे. खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये की ही बाई काय लायकीची आहे ती. आज तर या बाईने सर्वांदेखत स्वतःचा पर्दाफाश स्वतःच्या तोंडाने केला, बघितलंस ना? तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, हो हो मी आहेच त्या लायकीची, तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला, मला काहीही एक फरक पडत नाही, फक्त एकच सांगेन, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही.
तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं जरा लाज तर बाळग, प्लीज आता इथून निघून जा आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस.
आणि
तेव्हा श्रीकला म्हणते, एवढ्या सहजासहजी मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुला बहीण मानलं, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास, माझ्याच इंदूच्या विरोधात मलाच उभं केलंस. का श्रीकला, का असं वागून तुला काय मिळालं? श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आता मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, मला काही एक फरक पडत नाही आणि शेवटचंच सांगेन, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. तेवढ्यात गोपाळला शुद्ध आलेली असते. ते बघून तर श्रीकलाची चांगलीच बोलती बंद होते. श्रीकलाला काहीच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, हे कसं काय शक्य आहे? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, काय आहे ना श्रीकला, तुझ्या या काळी जादूच्या पुढे माझी भक्ती जिंकली. मी तुला सांगितलं होतं माझा विठुराया गोपाळला बरा करणारच आणि त्यानेच बरं केलं. बघितलंस ना तुझी काय लायकी आहे ते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच गोंधळलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुझ्या या काळ्या जादूचा उपयोग आमच्या या घरात कधीच होणार नाही आणि कधीच मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. श्रीकला तू माझ्या मनातून साप उतरली, साप, आणि परत तुझं थोबाड मला कधीच पाहायचं नाही. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मात्र श्रीकला इंदूला बोलते, हे शक्यच नाही, काहीही झालं तरी हा गोपाळ बरा होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत घराबाहेर काढतात आणि श्रीकलाला म्हणतात, तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं, परत तुझं थोबाडसुद्धा मला दाखवायचं नाही. तेव्हा मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तुझ्यावरती विश्वास ठेवला हीच चुकी झाली आणि मला तर हा विषय आता वाढवायचा नाही आहे. श्रीकला तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आणि परत तुझं थोबाड मला कधीच पाहायचं नाही. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाला जोरात घराबाहेर ढकलते आणि दरवाजा लावून घेते. इकडे गोपाळ इंदूला म्हणतो, इंदू तू तिला घराबाहेर का काढलंस? तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, तर माझ्यावरती विश्वास ठेव गोपाळ, असं नको करूस. गोपाळ ती बाई या लायकीचीच नाही आहे. गोपाळ त्या बाईने काय केलंय तुला नाही माहिती, प्लीज गोपाळ प्लीज. तेव्हा मात्र गोपाळ शकुंतलाबाईंकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळला जेव्हा श्रीकलाचा खरा चेहरा कळेल तेव्हा तर गोपाळ तिची वाटच लावेल. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.